अस्ति प्रारंभ हे वैभव धुस यांचं पुस्तक वाचायला जीवनाकडे पाहण्याची एक वेगळी आणि अंतर्मुख करणारी दृष्टी येते. या पुस्तकात लेखकाने माणसाच्या अंतर्मनातील भावना, विचार आणि संघर्ष यांचं अत्यंत प्रभावी आणि संवेदनशील चित्रण केलं आहे. पुस्तकाचं नावच खूप काही सांगून जातं. अंत अस्ति प्रारंभ म्हणजेच जिथे काहीतरी संपतं तिथेच काहीतरी नवीन सुरू होतं. हे पुस्तक आपल्याला सांगतं की शेवट म्हणजे अपयश नाही, तो एक संधी असतो स्वतःकडे बघण्याची, स्वतःला समजून घेण्याची आणि नव्याने सुरुवात करण्याची. लेखकाने आयुष्यात येणाऱ्या कठीण प्रसंगांना, मानसिक संघर्षांना, आत्महत्येच्या विचारांपासून ते एकटेपणापर्यंत अनेक संवेदनशील विषयांना अत्यंत प्रामाणिकपणे हाताळलं आहे. पुस्तकात असा संदेश आहे की आपल्या प्रत्येक अशा क्षणामध्ये एक शिकवण दडलेली आहे. एखादी गोष्ट संपते तेव्हा आपण हताश होतो, पण कदाचित तीच गोष्ट आपल्याला नव्या दिशेने नेऊ शकते. लेखक स्वतःच्या अनुभवांद्वारे हे पटवून देतो की जीवनात जेव्हा सर्व काही संपल्यासारखं वाटतं तेव्हाच एक अंतर्मुख होण्याची संधी असते आणि तिथून सुरू होतो खरा बदल. पुस्तकाची भाषा अतिशय सोपी असून त्यातील विचार अतिशय खोल आणि परिणामकारक आहेत. लेखकाने प्रकरणानुसार मांडणी करताना प्रत्येक भागात वाचकाच्या मनाला भिडणारा मुद्दा मांडलेला आहे. त्यात ना मोठे तत्वज्ञान आहे, ना भारी भरकम शब्द, पण आहेत तर केवळ भावनिक प्रामाणिकपणा आणि विचार करण्यास प्रवृत्त करणारे प्रश्न. मी खरंच जिथे आहे तिथे मला असायला हवं होतं का? हे आयुष्य खरंच माझं आहे का, की कोणीतरी ठरवून दिलेलं? अशा प्रश्नांची उत्तरं शोधताना वाचक स्वतःच्याच मनाशी संवाद करू लागतो. हे पुस्तक वाचताना आपण केवळ एक कथा वाचत नाही, तर एक प्रवास करत असतो आपल्या आतल्या गोंधळातून शांतीकडे. अंत अस्ति प्रारंभ हे पुस्तक एक प्रकारची जागृती आहे, जी आपल्याला सांगते की प्रत्येक एक प्रकाश दडलेला आहे आणि प्रत्येक शेवटामध्ये एक नवीन सुरुवात असते. वैभव धूस यांनी अत्यंत स्पष्ट, सरळ आणि सच्च्या भाषेत लिहिलेलं हे पुस्तक वाचकाला नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे आणि हताशतेतून आशेकडे घेऊन जातं. आजच्या धकाधकीच्या आणि दिशाहीन जीवनात अशा प्रकारचं आत्मचिंतन करणारे पुस्तक खूप आवश्यक आहे. हे केवळ पुस्तक नसून एक आरसा आहे, ज्या आरशात आपण आपली खरी ओळख पाहू शकतो. म्हणूनच अंत अस्ति प्रारंभ हे पुस्तक प्रत्येकाने वाचावं, समजून घ्यावं आणि स्वतःच्या आयुष्यात लागू करावं. कारण कधी कधी एका विचारानेही संपूर्ण आयुष्य बदलू.